नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मी मनसे पक्ष सोडला असून येत्या पंधरा दिवसात कार्यकर्त्यांशी चर्चा करून सत्ताधारी पक्षात प्रवेश करणार, अशी घोषणा माजी आमदार परशुराम उपरकर यांनी केली. उपरकर यांनी पक्ष सोडल्यामुळे मनसेला काहीही फरक पडणार नाही, उलट जिल्ह्यात मनसे अधिक मजबूत होईल, असे प्रतिपादन अमित इब्रामपूरकर यांनी केले. तसंच मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी सुरू केलेलं राजीनामा सत्र ही चांगली बाब असून हे कार्यकर्ते पक्षाशी कधीही प्रामाणिक नव्हते, असंही त्यांनी म्हटलंय. दीपक केसरकरांवर जेवढी टीका कराल तेवढेच ते विजयाची घौडदौड करतील, असा इशारा शिवसेना जिल्हा संघटक रुपेश पावसकर यांनी केसरकरांविरोधात बॅनरबाजी करणाऱ्या अज्ञातांविरोधात दिला. अखंड महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेल्या आंगणेवाडीच्या यात्रेला अवघे काही दिवस शिल्लक राहिलेत. यात्रेनिमित्त मंदिर परिसरामध्ये सजावटीचं काम सुरू आहे. पोलिसांना आव्हान देणारी स्क्रिप्ट भाजपनं दिली होती का, अशी टीका काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी आमदार नितेश राणे यांच्यावर ट्विटच्या माध्यमातून केली. तर मविआच्या काळात पोलिसांकडून वसुली करताना पोलिसांची काळजी वाटली नाही का, असं प्रत्युत्तर आमदार नितेश राणे यांनी दिले. पोलीस जास्तीत जास्त काय करतील, व्हिडिओ काढून बायकोला दाखवतील, असं विधान आमदार नितेश राणे यांनी केलं होतं. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.